मित्रांनो काय काय आहे, पाणी आहे, इथं भाजी आहे, वाटाणे फटाणे काय त्याला बोलतात ते, आणि इथं लाल ते चटणी आहे. बघा कशी मधी मधी हात टाकते माई, काय ऐकतच नाही. माई नुसती मदत करायला बघते ना ग माई. हाय मित्रांनो, तर चला आपण करूयात आपल्या ब्लॉगला सुरुवात. तर बघूयात आज काय बनवायचं काय नाही, कारण की सकाळीपासून तर आपल्याला जमत नाही, माझं काम पण असतं त्यामुळे. तर चला आता सोनालीने आणले पाणीपुरी. तर तुम्ही बोलत होता ना की बायको बायको नको बोलू, सोनाली नाव, तर चला आजपासून सोनाली बोलतो. तर चला करूयात आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात. तर आता पहिले तर तिने पाणीपुरी आणले, पण कुठं ठेवले काय माहीत नाही, आता घेऊन येईल तेव्हा. काय कुठे ठेवले का पाणीपुरी?
किचनवर.
हा
किचनवर ठेवलंय.
मग आता चला पाणीपुरी पहिले खाऊन घेऊयात, नंतर काय आज बनवायचं ते प्लॅनिंग करूयात, त्याच्यानुसार बनवूयात. तर बघा Mayra पाणीपुरी घेऊन आली. खाली ठेवले का? ठेव. हा, आणि प्लेट कोण घेऊन येईल? वाटी पाणी ठेवायला वाटी जा घेऊन ये पटपट. तर आता वाटी घ्यायला गेली, बघूयात मम्मा देईल नाही तर ती तरी घेऊन येते. तिला सगळं माहीत आहे मित्रांनो, तर तिला सगळं माहीत. ती बघा कशी घेऊन आली, तिला सगळं माहीत कुठं काय. मम्मानी दिला नसता तरी पण ती काढून घेऊन आलीच ती न ग माई. हा, आणि माईला हा इथं गला आणलाय आजीने तिचे, ते पैसे जमा करायचं. पहिले पैसे जमा झालेले तर सायकल घेतली आम्ही. आता बघा कशी लावेल. आणि चमची, चमची कुठं आहे? आ, चमची कुठं आहे? हा, तर चला मित्रांनो आता मी पाणीपुरी खाऊन घेतो. आम्ही जास्त खात नाही पाणीपुरी, पण आजच बरेच दिवसातून 15-20 काय एखाद महिन्यातून आणली आहे पाणीपुरी. ना ग बाई, तू काय खाशील? हा, तर या तुम्ही पण खायला पाणीपुरी, जरा सगळे मिळून एन्जॉय करू. <laughs> राग मारू नका घेऊ, मजा बिजा काय घेत नाही, असंच बोलतो सहज. तुम्ही तर काय येऊ शकत नाही, आम्ही तिघच काय तिघांची लाईफ चालले हळूहळू हळूहळू.
घरी घरी गेल्यावरती सगळी जण मग.
मित्रांनो सगळा आता काढून घेतला, आता पाणीपुरी खाऊयात. हे आहे काय ती काय मला तर माहित नाही, ही भाजी काय वाटाणे फटाणे, आणि पाणी आहे ह्याच्यामध्ये पुरीचं, आणि हे काय गोड ते असतं ते चटणी की काय असतं, नाही तर ते कांदा सेव काय ते दिलंय.
दाखवू तुम्हाला, दाखवू का तुम्हाला? दाखवू.
दाखव का जरा जवळून काय काय. तर बघा मित्रांनो काय काय आहे. पाणी आहे, इथं भाजी आहे, वाटाणे फटाणे काय त्याला बोलतात ते, आणि इथं लाल ते चटणी आहे, आणि इथं शेव आहे आणि पुरी. आणि माई बघा खायला लागली लगेच. माईची सुरुवात झाली पण ना ग माई, पण माईला जास्त देत नाही आम्ही, एकच पुरी देत आहोत. दर तर मायरीनी पुऱ्या तोडायला लावल्या पटपट. तर आता आम्ही खाऊन घेतो. बायको गेली होती कॅमेरा सेट करायला, तिला लागला अर्धा तास कॅमेरा सेटअप करायला नाही ग? तर बघा ती काय बोलत नाही आज, का नाही बोलत तर काय माहित, का नाही बोलत. हा
बोलते ना.
तर मायरीनी पुऱ्या पटपट तोडून टाकल्या 4-5. तर आम्ही आता खाऊन घेतो पटापट. ए तोडू नको आता ना, पाता कशाला तोडते पुऱ्या धर. तिला लगेच राग येतो माईला, न ग माई तुला राग येतो ना लगेच. तर चला अशा प्रकारे आता आम्ही पुऱ्या खाऊन घेतो. काय पहिला भाजी टाकायची.
या तुम्ही पण खायला.
तर सोनालीने बोलवलं तुम्हाला खायला, तर बघूया टेस्ट करून.
मस्त छान.
मी पुरी बनवतो आज, मी जास्त खात नाही पुरी, पण आज मीच बनवली आणि मीच खाऊन बघतो परत कसं.
नाही, दर टायमाला मी बनवून देते, आज स्वतः खायला लागले बनवून. दर टायमाला मी बनवते,
तर भारी झाली बनवून, मम्मी भारी बनवली, एक नंबर टेस्ट होती. थोडा गोड पाणी कमी पडला, आता जरा परत बनवतो. ते भैये लोक देतात ना ते वेगळंच. आणि मायरीनी सगळ्या पुऱ्या तोडून टाकल्या बघा, दोनच आहेत आता ह्याच्यामध्ये, एवढ्या पुऱ्या होत्या. तर चला आता आम्ही पुरी शेव पाणीपुरी खाऊन घेतो.
मग भेटतो तुम्हाला.
हा कर पण जे हा. तर आमचं जरा प्रेम चालू आहे माईला. आता माईने सगळ्या पुऱ्या तोडून टाकल्या. माई रागा गेली होती तर परत कसा तरी बोलवला तिला मी. तिला काय बोलला ना का लगेच राग येतो, एवढा राग येतो का बोलूच नका. आणि बायकोनी बघा पहिला शेव बिव टाकून घेतली त्या रगडा करायला, रगडा पेटीस, म्हणजे तुम्ही परत खाऊ नका असा पुढं सगळा उरलेल सुरलेल सगळा तिचाच बाजार चालतो.
तसा काय नाही, तसा काय नाही.
तर बघा परत राग आला माईला, मम्माला दिला त्यामध्ये.
राग आला तुला? राग आला लेकी? नाही आला राग? नाही आला. खा मग, खा खा म्हणजे खा.
नाही खाणार तो बोलतो नाही का. तर चला बायकोला आता रगडा पेटीस काय त्या बनवून खाऊ दे, तोपर्यंत मी जरा काय आपला.
आज आपण बनवणार आहोत एकदम यांच्या पद्धतीची भाजी. कोणती भाजी?
तर आज मी बनवणार आहे कारली. बायको सोनाली तर काय खात नाही कारली, त्याची मुलं ती मला काय बनवून मीच बनवून मलाच बनवून खायला लागेल आज नाही का. बघा हा बोलतोय.
तुमला पण
बघा आता आम्ही माईशी माय बाप लेक उठले आणि बघा आता कशी एकटीच रगडा खायला बसली.
आता रगडा खायची मजा लास्टला. बघा इकडे बघ ग.
मला वाटलं का
बोली चला. आणि बघा कशी रगडा खायला. मित्रांनो, आपण घेतल्यात 5 कारली, फक्त 5 बस. एवढे छोटे छोटे आहेत ना, आता पावसाळ्यात जास्त मोठे भेटत पण नाही, आता सीझन पण नाही ना एवढा खास. तर बघा किती छोटे छोटे भेटलं कारलं. मेथी बोललेलो आज, तर मेथी पण नाही भेटली, त्याची मुलं कारलीच घेऊन आली. तर चला आता कारले कापून घेऊयात मस्तपैकी. पहिला तर तुम्हाला दाखवतो कसं बनवायची कारली आज. तुम्ही अशा गोल गोल कापून घ्यायच्या मस्तपैकी,
लहानच कापायचं,
लहानच, एकदम पातळ कापायच्या. जाड कापल्या ना का मग कडू लागतं, त्याची मुलं एकदम पातळच कापायचे कधी पण.
यांना एवढी आवडते ना भाजी.
मला कारले लय आवडतं, मी एकटाच तरी खातो, इथं कधीच नाही खात ना ग. कधी एखाद पीस खाल्ला तर, नाही तर नाही खात. मला कसं कारले बिरल्या, मी पहिले मला पण आवडत नव्हती मेथी वगैरे कडू लागायची म्हणून मी अगोदर नव्हतो खात, पण आता खायला लागलो.
माझ्याशी लग्न केलं तेव्हापासून.
हा
खरोखर
असं काय नाही मित्रांनो, वेळ सगळा खायला भाग पाडते त्याची मुलं. पहिले कसा घरी असायचो ना, मग घरचे कमवायचे तेव्हा आपल्याला काय वाटत नव्हता, तरी पण मी जास्त घरी नव्हतोच. पण आता कसं सगळं खायला लागतं ज्याला समोर त्या, कारण की दुसरा भाज्या पण महाग असतात, त्याच्यामुळं आपण सगळं ऍडजस्ट करून घ्यायचा जीवनात. तर चला आता मी कापून घेतो, कापल्यावर भेटू डायरेक्ट.
कापल्यावर दाखवतील का कसे कापलेत मग नंतर, कारण की ते कुचकरायला पण लागतात ना.
तर बघा आपले कारले कसे कापून झाले. आणि माई बघा कशी मधी मधी हात टाकते. माई काय ऐकतच नाही, माई नुसती मदत करायला बघते ना ग माई. माई आता जोपर्यंत कापत नाही, काम करत नाही तोपर्यंत तिला जर थोडा पण काय बोललो ना तर तिला राग येईल, डायरेक्ट तिकडे पळेल राग आणि रडायला घेईल. बघा चाकू आहे, कापल का हाती ओ खोचे बोल बाबा, बाबा बोल ना, बाबा बोल बरं. तर बघा मी कापतो ती ठेवते, मी कापतो ती ठेवते, ती प्लेट मध्ये काढून ठेवते. <laughs> नका माई. चला पटपट कापून घेऊ दे, किती झाली तर कारली. आता बघूया किती झाली तर पहिली, कारण की मी एकटाच आहे ना, त्याची मुलं बायको खाईल, सोनाली खाईल तो 2-3 पीस ना ग. किती का खाशील तशी मला कापायला
खाईन ना 2-4.
हा मग बस झाली 4. हा का, तर 4च कापता मित्रांनो. तर बघा आता कशी कापून झाली आपली, ही बघा मस्तपैकी कापून झाली कडकशे. आणि आणखी थोडा मीठ घेऊन ये का, तर ते कुचकरायला आपल्याला लागतात ना, तुमच्याकडे काय कुचकरायला बोलतात, आम्ही इथे कुचकरायला बोलतो. म्हणजे थोडा मीठ टाकायचा ह्याच्यामध्ये, थोडा मीठ टाकायचा आणि नंतर अशी हे करून घ्यायची हाताने, एकदम कुचकरून घ्यायची. मग
हे घ्या मीठ किती,
तर बघा सोनालीने आपल्याला मीठ आणून दिला. एक चम्मच टाकू किती,
एवढा बस ना.
हा थोडा कमी टाक, हा बस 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 झाला. तर मीठ जेवढा आपली कारली असेल त्याप्रमाणे घ्यायची मित्रांनो, आणि नंतर मग अशी कुचकरून घ्यायची हाताने. हे बघा
चाकू द्या मग मला, Mayra गेली मग.
चाकू घेऊन जा तू, नाही तर माई घेईल. हे बघा अशी कुचकरून घ्यायची, हे बघा अशी घ्यायची आणि अशी मस्तपैकी जोपर्यंत त्याच्यातून पाणी निघत नाही ना पूर्ण कडू, तुम्हाला दाखवतो किती पाणी निघतं ते लास्टला. तर चला मी कुचकरून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतो. मग इकडे बस लेका. तर बघा कशी कुचकरून झाली आपली. एवढी कारली होती ना, बघा केवढीशी झाली, एवढीशीच झाली ही बघा, ही एका हातात येतात एवढ्या. आणि पाणी बघा किती निघतो बघा, हा कडू पण आहे, पूर्ण कडू पण आहे. हा बघा, हा बघा पाणी किती, तुम्हाला दिसत असेल का नाही तर. अरे लादीवर पडला. तर आता सोनाली काय बोल काय माहित मला. पाणी सांडला तुम्हाला दाखवायच्या नादात पूर्ण कडूपणा. हा बघा किती, आणि पीस बघा एवढी 4 कारले कापले, पूर्ण प्लेट भरलेली होती ताट, आणि बघा एका हातात राहिली मित्रांनो. आणि हे दिसतं ना, हे कडू पाणी आहे पूर्ण हिरवं हिरवं. तर चला आता आपण मग त्याला थोडा तव्यावर पहिला भाजून घ्यायचं आणि नंतर मटेरियल वगैरे टाकायचं. तुम्हाला दाखवतो कशी प्रोसेस कारली करायची. मग थोडी पण कडू लागणार नाही, एवढी भारी लागतात ना टेस्ट, लयच भारी. तर चला आपण तव्यावर थोडी भाजून घेऊ. तर बघा आपल्याला कारल्यात टाकायला वाटण लागेल थोडा, तर सोनाली वाटण करून घ्यायला लागले. आणि इथं भात ठेवलाय मस्त, आपल्याला लागेल तेवढा थोडासा. आणि बघा कारली कितीशी झाली. तर सोनाली जरा तवा ठेवून घेते, तवा ठेवून द्या आणि मग नंतर जा मग पीठ बीठ टाकायला. तवा ठेव, हा बस झाला. तर चला सोनालीने तवा ठेवला. आता मी कारली धुवून, ती जरा धुवून दे मला.
पुढची प्रोसेस धुवून देऊ.
हां
इकडे जरा आमच्या भांड्यांना इग्नोर करा, भांडी घासायची आहेत.
तर जरा धुवून घ्यायला लावली कारली, 2 पाण्यात धुवून घ्यायची हा का मित्रांनो. म्हणजे कसं आपण मीठ पण टाकलेलं असतं तर तो मीठ पण निघला पाहिजे पूर्ण.
नाही तर मग आपला
हा पंछी लोक बघा, आपले पंछी लोक काय करतात त्या इकडं, ते पण जरा आराम करायला लागले झोप. तर बघा कारली मस्त आपली धुवून झाली आणि पाणी आहे थोडा, तर आपण आता पिळून पिळून पहिला तव्यावर ना तेल बिल काहीच नाही टाकायचा, नुसतीच भाजून घ्यायची मस्तपैकी. तर चला आपण आता जरा एक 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 पीस काढून ना तव्यावर टाकूयात. तवा गरम झाला असेल आपला. आणि माया पण मदत करायला आली लगेच माई.
तर अजून तवा गरम नाही झालेला, झालाय झालाय. तर बघा अशी एक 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 पीस काढून ना टाकायचं. सगळी पण आपण एकदम पाणी काढून टाकला तरी पण चालेल, पण मी कसा एक एक पीस मला जरा म्हणजे कसा थोडा पण कचरा राहणार नाही पाहिजे. पिल्लूला ना का थोडं थोडं तुकडं तरी राहतात त्याचं, कापलेलं असतात ते त्याच्यामुळं. तर बघा एक एक पीस उचलायचे आणि तव्यावर मस्तपैकी पहिली भाजून घ्यायची. तर चला मी थोडी भाजून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतो. तर बघा आपली कारली पूर्ण टाकून झाली. तर मित्रांनो पलटत राहायचा थोडा, नाही तर ते एकच बाजूने भाजून जातील, पूर्ण करपून जातील, त्याच्यामुळं थोडा पलटत राहायचा मध्ये. तर बघा आपण कारली थोडी भाजली मस्त, गरम आहे थोडी, तर जरा मस्त भाजून घेतली कडकशे. आणि आता थोडा तेल गरम करत ठेवला तव्यावर. मग आता थोडा तेल गरम झाला ना की आपण सगळं टाकून घेऊयात त्यात काय काय. तर आता आपला तेल गरम झाला असेल मित्रांनो एक नंबर. तर आता आपण पहिला ना थोडा वाटण टाकून घेऊयात, बघूया तेल गरम झाला की नाही. तर बघा तेल गरम झाला आहे, थोडा जास्त तेल गरम झाला आपला. ते कॅमेरा सेटअप करण्याच्या नादात थोडा वाटण टाकून घ्यायचा. आणि अद्रक पेस्ट थोडीशी टाकायची, जास्त नाही टाकायची. अद्रक पेस्ट टाकायची आणि थोडा मग थोडा ते मिक्स करून घेतो. तेल कसं जास्त गरम झालं आहे ना, मध्ये करपायला नको म्हणून. आणि तेल जास्त घ्यायचाच नाही, जास्त ऑइली ऑइली खायचा नसतं. नंतर आपला मिरची मसाला लालवाला तो थोडा नॉर्मल. आणि आपण वाटणमध्ये तर सगळं ॲड केलेलाच आहे, मिरची वगैरे खोबरा वगैरे सगळं आपला असतोच. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचा, जेवढा लागेल, जेवढी आपली भाजी असेल तेवढी. चवीनुसार थोडा मीठ टाकून घ्यायचा. आणि हळद नॉर्मल टाकायची, हळद थोडीशी टाकायची, कारण की कारले ऑलरेडी कडू असतात आणि हळद पण थोडी म्हणजे आपली हळद पण कडूच असते थोडी, त्याच्यामुळं जास्त हळद नाही टाकायची, थोडी फक्त फ्लेवरसाठी टाकून द्यायची. तर बघा आपली पहिला थोडा मसाले मिक्स होऊ दे मस्तपैकी. तर बघा आपला मसाला मस्तपैकी कलरफुल झाला एकदम, सगळा टाकून झाला. आणि आता आपण त्याच्यामध्ये कारले ॲड करूयात जे आपण भाजून ठेवलेले ते. तर बघा आपण कारले ॲड केले बघा, आणि मग मिक्स करून घ्यायचे मस्त. नंतर मिक्स करून घ्यायचे. तर चला आपले कारले मस्त मिक्स झालेले आहेत बघा.
तर आता आपण झाकण देऊन देऊयात, म्हणजे थोडी करपणार नाही. त्याच्यामुळं आपण आता थोडा म्हणजे 2 मिनिटासाठी 5 मिनिटासाठी 5 म्हणजे साठी आपण झाकण देऊया मस्तपैकी. म्हणजे कसं वाफेवर पण थोडे होतील आणि करपणार पण नाही आणि पूर्णपणे शिजून पण जातील. त्याच्यामुळं थोडा आपण झाकण देऊयात 5 मिनिटासाठी. आणि आता डायरेक्ट 5 मिनिटानंतर भेटू, तुम्हाला दाखवतो कसे होते ते. तर चला मित्रांनो, मी आता जेवण करून घेतो, बाकीचे नंतर जेवतील, कारण की मला आता काम स्टार्ट करायचं आहे ना त्यामुळं. तर बघा कारल्याची भाजी कशी झाली, एक नंबर झाले हे बघा. पण त्यांना थोडा उशीर होईल कारण की त्यांना काम आहे ना त्यामुळं. आता झाली जाऊन खालून पण त्याच्यामुळं. तर चला कशी भाजी झाली बघा, आणि Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye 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 bye.